ज्योती माहुरकर मॅडम यांची लिंक मी सोबत जोडत आहोत. 10 ते 15 प्रकारच्या आजारामधून चांगल्या झालेल्या आणि मृत्यूच्या जबड्यातून परतलेल्या. दात, केस, अन्नपचन संस्था, पाठ, डोळे, अनेक आजाराचं माहेरघर. डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची डिटेल हिंदी मराठी क्लिप्स बघा ही विनंती. ज्योती माहुरकर आणि वनिता माने. ज्योती माहुरकर 12
राम राम. महाराष्ट्र आहे तर मराठीत बोलेल चालेल ना? हिंदी? सगळी मराठी लोक आहे तर मराठीत बोलायला पाहिजे. बीच में बीच में आ जाएगी हिंदी. 10 वर्ष आधीची जर घटना आज मला आठवली तरी माझ्या डोळ्यात पाणी येतं, कारण की घटना तशीच होती. 10 वर्षाच्या आधी मला पहिले 2 हार्ट अटॅक येऊन गेले. त्याच्यानंतर गर्भाशयाची पिशवी काढली होती. त्याच्यानंतर पायाचे प्रॉब्लेम झाले होते. माझा व्यवसाय होता मेसचा. मी लोकांना टिफिन प्रोव्हाइड करायचे. 200-250 टिफिन होते माझ्याकडे. ते काम करता करता पाठीत दुखणे, कंबर दुखणे, हातपाय दुखणे असं सगळं चालू होतं. मला वाटलं की आपण खूप जास्त काम करतोय, त्या आवाज येतोय सगळ्यांना, ऐकू येते व्यवस्थित? तर मला असं वाटायचं की मी खूप काम करते, त्यामुळे माझ्या ह्या गोष्टी मला अंगदुखी वगैरे होतात. पण माहिती नाही, एक दिवस अचानकच मी बाहेर जायला लागले तर माझ्या कमरेपासून पायापर्यंत माझं बळ गेलं आणि मला उठताच आलं नाही. जेव्हा एक दिवस एकदा उठायला बघितलं, दुसऱ्यांदा बघितलं तरी मी खाली पडले, कारण की ते पाय लूज पडले होते. तसंच दवाखान्यात नेलं. दवाखान्यात 15 दिवस सगळी ट्रीटमेंट केली, स्टिरॉइड दिले, सगळं केलं, पेनकिलर दिले. शेवटी एका नतीजावर पोचले की ते की तुमचे 3 ऑपरेशन केलं जाईल, नाही तर तुम्हाला जिंदगीमध्ये कधीच तुम्ही चालू शकणार नाही, तुम्हाला बेडवरच झोपायला लागेल.
या ह्याच्यामध्येच मला थायरॉइड, मोतीबिंदू, कानाने ऐकू येणे न येणे, संधिवात असंच मी बाहेर बसले होते.
25 लाख खर्च केले.
थोडंसं उठून तर तिथली एक महिला आली आणि तिने मला बघितलं आणि म्हटली की काय झालंय.
25 लाख खर्च.
ते नुकतीच या साधनेमध्ये होती. तर त्यावेळेला ती म्हणली की ठीक आहे आणि दुसऱ्या दिवशी एक ज्यूस मला तिने आणून दिला. तर मी त्या ज्यूसकडे बघितलं तर म्हणले की तुम्ही ह्या प्या. म्हणलं काय होणार आहे? म्हणजे एवढ्या डॉक्टरनी काय केलं नाही, तुझ्या त्या ज्यूसनी काय होणार आहे? तर म्हणजे हे ज्यूस पिल्यानंतर तुमच्या ह्याच्यामध्ये फरक जाणवेल. म्हणजे एवढे 25 लाख रुपये खर्च केले तर काही झालं नाही, तर या ग्रीन ज्यूसनी काय होणार आहे? शेवटी मी तो पिला, 8 दिवस पिला. 8 दिवसानंतर एक चमत्कार असा घडला की मी एकदा झोपले की मला पाऊण तास उठायला लागायचा, कारण की माझं शरीर हालायचं नाही, स्टिफनेस आला होता, बोटं पण अशी झाली होती. आणि त्या दिवशी अचानक 4:30 वाजता जाग आली आणि मी उठले. उठल्यानंतर मला आश्चर्य वाटलं की मी कशी काय उठले, परमेश्वराची काही कृपा झाली असेल. थोडंसं पुढे गेले, म्हटलं की आपण उठून बघूया. मनात शक आला की मी जर पडले तर. परत मी म्हटलं की आपण 2 पावलं चालूया. पण त्या दिवशीची कथा सांगते, 8 दिवस फक्त तो ग्रीन ज्यूस क्लोरोफिलवाला जो घेतला होता त्याच्यानी माहिती नाही एक अंगामध्ये स्फूर्ती आली होती आणि चक्क मी 2 पावलं चालायच्या ऐवजी 10 पावलं चालली. त्या 10 पावलांमध्ये ताकद होती, छान होतं, छान वाटलं. आणि मला असं वाटलं की ह्याच्यामध्ये काहीतरी दम आहे, आपण जो ग्रीन ज्यूस घेतला त्याच्यामध्ये माझं काहीतरी चांगलं होणार आहे, म्हणून मी त्यांच्या घरी गेले आणि त्या सगळ्याची माहिती. तर अक्षरशः 12 वाजेपर्यंत मी रात्रीच्या जेवणापासून तर 12 वाजेपर्यंत 14-16 तासाचा उपवास केला, काहीच खाल्लं पिल्लं नाही. बरोबर 12 वाजता पहिला ग्रीन ज्यूस घ्यायचे. तो ग्रीन ज्यूस मी 6 वर्ष घेतला. त्याच्यातही एक फायदा झाला, हे सगळं करत असताना 12 वाजता ज्यूस घेतला, 2 तासांनी मी सलाद खाल्लं, 4 वाजता हलकासा नाश्ता घेतला, कधी घेतला तर घेतला, नाही तर नाही घेतला, पण भाज्या जास्त घातलेला. आणि संध्याकाळी 7:30 वाजता पूर्ण जेवण जेवले, रात्रीभर एनिमा वगैरे. ह्याच्यातही एक फायदा झाला, एका महिन्यात 10 किलो वजन कमी झालं, 3 महिन्यात 35 किलो वजन कमी झालं. आणि एका महिन्यात मी स्वतःहून सगळ्या गोळ्यांना रामराम ठोकला. आज 10 वर्ष झाले, एकही गोळी चालू नाही आहे, एकही डॉक्टर नाही आहे. ह्याच्या पलीकडं मी 3 महिन्यानंतर माझं मोतीबिंदूचं ऑपरेशन करायचं होतं म्हणून एका डॉक्टरकडे गेले. त्यांनी मला लिहून दिलं होतं की ऑपरेशन करणं गरजेचं आहे. ज्या वेळेला मी त्या डॉक्टरकडे गेले तर त्या डॉक्टरनी मला पहिल्यांदा चेक केलं, दुसऱ्यांदा चेक केलं, तिसऱ्यांदा चेक केलं आणि औषध टाकलं. तर मी घाबरले. माझी बहीण शेजारी होती, म्हणे तुझा मोतीबिंदू मोठा झाला. म्हणलं गप्प बस. मला थोडीशी कल्पना आली होती काहीतरी चांगलं आहे. क्लोरोफिल ज्यूस घेत होते. जेव्हा मी त्याच्याकडे गेले तर तेव्हा माझं वजन फक्त 48 होतं, 85चं 48. तर मी छोटीशी दिसत होते. त्यावेळेला मी फ्रॉक घातला होता कारण की लुकडी दिसत होते. माझी मुलं माझ्यापेक्षा मोठी दिसत होती. मी उठून बसले. मला म्हणले बसा, आपने किया क्या? म्हणजे क्या हुआ सर? बोले जो क्रिस्टल जमा होते हैं उसके बाद में ऑपरेशन, अब 25 साल से मैं सर्जन हूँ और 3 महीने के बाद ऑपरेशन करना ही पड़ता है. ऐसा आपने क्या किया कि पूरा प्लेन हो गया है, जहाँ मोतीबिंदु वगैरह आपको कुछ भी नहीं है. आणि 6-6 महिन्यांनी मी स्वतः चेक करत असते, काही नाही आहे. आत्ताच फक्त मोबाईल बघून बघून चष्मा लागला आहे, ते पण वयाने लागला असेल. हे झाल्यानंतर जेव्हा आपलं हे वन डे शिबिर असतं तेव्हा बेसिक शिबिर घेतात. तेव्हा मी वन डे औरंगाबादला गेलो होतो. तर डॉक्टर साहेब नेहमी म्हणायचे 7 डेज शिबिर करा. 7 डेज शिबिरमध्ये एक होतं की तुम्ही तुमचे डॉक्टर होऊन बाहेर जाता, कारण की आज पहिलाच दिवस आहे. एकच चर्चा करतील की मल साफ करणे, शरीर स्वच्छ करणे, एकच आहे. आपली ही साधनाच अशी आहे की पूर्ण शरीर साफ करते, त्यामुळे तुमच्या गोळ्या औषधं बंद होतात, सगळं व्यवस्थित होतं. जेव्हा मी ते 7 दिवसाचं शिबिर केलं तर डॉक्टर साहेब नेहमी म्हणायचे की संधिवात वगैरे असेल, मला संधिवात पण होता, त्यांना 100 ताप यायला पाहिजे. अस्थमाच्या वेळेला वमन वगैरे करतो त्यांना थोडंसं लाल पाणी वगैरे निघतं. जेव्हा 7 दिवसाचं शिबिर केलं तर मी बिलकुल बसत नव्हते. डॉक्टर साहेब म्हटले खुर्चीवरनं उठून जर खाली बसलात तर तुम्ही बसू लागतात. मग त्यांचं ते सत्संगमध्ये बसत बसत गेले आणि 7 दिवसानंतर जे मी खाली बसायला लागले तर आजपर्यंत मी खाली बसते, तुमच्यासमोर मांडी घालते. तुम्ही बघितलं असेल मला खालीवर करताना, आज मी कुठेही अडखळत नाही, पाय पण माझा हे होत नाही. जेव्हा मी घरी गेले 7 दिवसाचं शिबिर, आपल्याला उभार येतो की साधना केल्याच्यानंतर उभार जर आला तर तेव्हा मला खूप ताप आला. ताप आला तर मुलांनी लगेच डॉक्टरांना बोलवलं. मी म्हटलं मी डॉक्टरकडे जाणार नाही, माझी वही काढा. त्या वहीत मी सगळं लिहिलेलं होतं, तशीच डायरी. त्याच्यात लिहिलं होतं की भगवान के पैसे निकालना. मी 20 रुपये का बाजूला काढून ठेवले आणि वमन करा, एनिमा करा. लगेच मी वमन करायला गेले. वमन करायला गेले तर थोडंसं माझं पेस्टसारखं होतं, मग काळं पाणी, मग पांढरं पाणी, नंतर लाल पाणी निघालं. मी पटकन गुळणा केला आणि बंद केलं. लाल पाणी म्हणजे रक्त. मी डायरेक्ट डॉक्टर साहेबांना फोन केला, बोले खून आ रहा है. बोले कहाँ से? बोले मैं मस्करी के मूड में नहीं हूँ. बोले बोलो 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 क्या हुआ? बोले कुछ नहीं, हमने वमन किया तो वमन से थोड़ा ब्लड आया था.
बोले, पेड़ा बांटो. बोले, हम मस्करी के मूड में नहीं है. बोले, मैं थोड़ी हूँ, एक काम करो, आपको अस्थमा था क्या? बोले, हाँ. बोले, आज से आपका अस्थमा गया. और उस दिन से आज तक पंप नहीं लिया है. मेरे मम्मी डैडी अस्थमा के पेशेंट है, अस्थमा के अटैक से गए हैं. हमारे घर में सब लोगों को अस्थमा है, लेकिन आज 10 साल हो गए, ना दम लगा है, ना पंप लगा है, ना अस्थमा की गोली ली है. सिर्फ यही साधना से. जो आपको जहाँ आप बैठे थे वही हम थे बैठे. आज जी शिबिर लावले गेले ते सेवेच्या माध्यमातून लावायला गेले. मी म्हटलं ना, आम्हाला पैशाचं काही नाही आहे, जन जन तक ही साधना पोहोचायला पाहिजे. तुम्ही सांग. माझा दातांचा इतका प्रॉब्लेम होता की मला पूर्ण दात काढायला लावले होते आणि माझ्या दातांमधनं रक्त यायचं, हिरड्या सुजायच्या, वास यायचा, सगळं होतं. पण ह्याच्यामध्ये जे क्लोरोफिलवाला ज्यूस रोज घेऊन घेऊन त्याच्यामध्ये पेरूची पानं होती, नेहमी सांगायचे पेरूची पानं हे करा रे. तर त्यावेळेला ती मला म्हणाली माझी मैत्रीण, तुला पूर्ण दात काढावे लागेल म्हणून. नंतर अजून 6 महिने गेल्याच्या नंतर वर्ष झालं, त्याच्यानंतर मी चेक करायला तिच्याकडे पण गेले. तुम्हाला माहिती आहे त्यांचा एक चमचा असतो, टक टक करून दात हे होतात. आज दात एकही काढलेला नाही आहे ह्या सगळ्या साधनेबद्दल. आणि जेव्हा मला पार्लरवाल्याने सांगितलं होतं, माझा फोटो मी दाखवेल तुम्हाला, खाली कोणीही येऊन बघू शकतो, की तुम्हाला जाई पडलेली आहे, हळूहळू टक्कल होत जाईल. या क्लोरोफिलनी इतकी कमाल केली की माझे केस एवढे झाले, दाट झालेले आहेत आणि खूप छान रिझल्ट आहे. पण हे केव्हा होणार? तुमच्या आयुष्यात पण हेच होणार. कधी तुम्ही ह्यांचं ऐकलं, समजलं आणि इमानदारीत जाऊन घरी जाऊन प्रयोग केला तर तुमच्याही जीवनात, माझ्या जीवनात जसं कायापालट झालं तसं तुमचं होईल. ही तीन सूत्रीय साधना आहे. तप म्हणजे रात्रीच्या जेवणापासून सकाळपर्यंत उपास करणे. ते ह्या तपमुळे माझे सगळे औषधं गोळ्या बंद झाले आणि माझ्या जड सकट मुळासकट माझे आजार शरीरात गेले. आणि सेवेमध्ये एक आहे की जे काही आपल्याला मिळालं आहे त्याचं वितरण करायला पाहिजे. प्रार्थनेमध्ये तुम्ही ऐकताच आहे, जो कुछ हमें मिला है उसका वितरण हम करना चाहिए. सेवेमध्ये एकच होतं, ज्या वेळेला माझे टिफिन बंद झाले, 250 लोक टिफिनचा माझा व्यवसाय बंद झाला, तर मी नेहमी म्हणायचे की माझा बिझनेस छान चालायला पाहिजे, आता मी बरी झाले. जेव्हा काम नव्हतं करता तेव्हा मी काहीच बोलले नाही. एक दिवस असंच एक दिवसाचं शिबिर चालू होतं, म्हणलं डॉक्टर साहब मुझे मेरा बिझनेस चालू होना चाहिए. बोले कंजूस हो, दशांश नहीं निकालती, भगवान का नहीं निकालती. तर म्हटलं 2000 फक्त मिळतात, त्यात मी काय काढू? तर म्हणे काढून बघ काय होतं. मी त्यांच्यासमोर 200 रुपये घेतले, पाकिटात जेवढे होते ते 200 रुपये काढले. परमेश्वराला म्हणलं आजपासून तू माझा पार्टनर, जे काय मला मिळेल 10% तुला अर्पण.
जे मला इन्कम होईल त्यातली मी 10% तुला अर्पण करणार. आणि आमचं शिबिर झालं एक दिवसाचं, असंच घरी जाऊन बसलं. ते खूप कंटाळले होते, किती सेवा करायला लागते तुम्हालाही कल्पना असेल. सगळं आंघोळ वगैरे झाली, मी अशी बसले होते, म्हटलं काहीतरी बघूयात. अचानक 5-6 मुलं आली आणि म्हणे की आंटी हमको टिफिन लगाना है. मी म्हणलं कुणी पाठवलं, नावं नाही सांगितले आणि बसले. मी म्हटलं मी पहिले पैसे घेते बरं का. पटापट पटापट काढून 10,000 काढले. म्हणले परमेश्वरा मी 200 रुपये काढले तर तू मला एवढं आणून दिलं, मी 2000 काढल्यावर काय होईल? आणि माझी कंडिशन अशी होती की माझा बिझनेस फार वरती टॉपला जायचा, 6 महिने झाले की धाडकन खाली यायचा, मी परत झिरो. दारू बाबा बोंदू बिंदू सब वगैरे घातल्या पण काही फरक नाही पडला. पण ह्याच्यात असताना आज दशांश काढल्याच्या नंतर आमदनी वाढली, खर्च कमी झाले. आमदनी वाढली, खर्च कमी झाले. कुठून पैसा येतो काय येतो माहिती नाही आहे, वाढत वाढतच गेला आहे. बँक बॅलन्स कधी नव्हता, आज बँक बॅलन्सही व्यवस्थित आहे. सगळ्या ह्याच्यामध्ये हे सेवेचं माध्यम आहे. आणि सुमिरन, सुमिरन म्हणजे ध्यान. जे आपण ध्यान कसं वाटतं, खूप छान. ध्यानामध्ये मी एक सांगेल की माझा स्वभाव फार कडक होता आणि मी अक्षरशः ब्राह्मण समाजाचे असून पण मी लोकांना शिव्या द्यायची. माहिती नाही कुठून यायच्या काय यायचं. राग तर नाकाच्या शेंड्यावर होता, इतका राग की मी महिना महिनाभर कोणाशी बोलायचे नाही, 8-8 दिवस जेवायला जायचे नाही. खूप खूप राग होता, माहिती नाही लहानपणापासून. त्या रागापायी तर खूप काही नुकसान झालेलं आहे. उलथापालथ करायचे, इकडं तिकडं फेकून द्यायचे, खूप होतं. जेव्हा श्यामादिदी डॉक्टर साहेबांच्या पत्नी 2-2 तासाचं लेक्चर घ्यायला तेव्हा पुण्यामध्ये यायच्या, त्यावेळी त्या तपसेवा आणि पहिले ध्यान घ्यायच्या. एकदा दुसऱ्यांदा आल्या, मी त्यांना म्हटलं सॉरी दीदी, म्हटलं मी तप करेल, सेवा करेल, मी ध्यान नाही करेल. बोले काय झालं? मी म्हटलं ध्यान केले की डोळे बंद केले की लगेच उघडतात, कारण की असंख्य विचार येतात. येतात की नाही? अमेरिकेला जाऊन पोचतो माणूस, माझा मुलगा डबा शाळेत गेला असेल का, माझ्या सासूने काही खाल्लं असेल का, माझ्या नवऱ्याने असं केलं, ह्यानी ते बोललं, त्यांनी ते बोललं, असंख्य विचार येतात. डोळ्यासमोर किती पिक्चर आले असेल तुमच्या. तर म्हणे हीच तर प्रोसेस आहे तुमचे विचार जाण्याची. विचार येऊ द्या, दृष्टा भाव से देखो, विचार को आने दो, वो जो कचरा अपने आप एक दिन निकल जाएगा. मी तो अभ्यास करत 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 गेले. आज मला माहिती नाही किती वर्ष झाली मी कुठली शिवी देतो ते माहीत नाही, मी सॉरी बोलेल आणि काय बोलत नाही. आणि माझ्यामध्ये चिडचिड पूर्ण कमी झालेली आहे, टोटल ह्याच्यामध्ये शांत ह्याच्यामध्ये आलेली आहे. आणि तास तासभर ध्यानाला बसतो, कधी तास उलटून जातो मला माहिती नाही. तर हे सगळं करत असताना इतकं आनंद छान झाला आहे. आणि हे तप सेवा सुमिरन केल्यावर एक आपल्याला स्वास्थ्य, शक्ती, आनंद, ज्ञान, प्रेम हे सगळं आपल्या आतमध्येच असतं आणि ते ध्यानातनं आपल्याला मिळतं. ह्या तिन्ही सूत्रीय साधनेमध्ये श्वासशक्ती, आनंद, ज्ञान, प्रेम हे मिळतं आणि अखंड श्वासशक्ती तर आपल्याला ध्यानामधून तर खूपच मिळते. त्यामुळं आम्ही ध्यानाची प्रॅक्टिस आजपर्यंत करत आलो आणि ही साधना मी जशी केली तशी तुम्ही सगळ्यांनी करा. मला एकच इथं बोलावं असं वाटतं की आज 7 दिवसाचं शिबिर करायला तुम्ही कुठून कुठून आलात, पैसे भरले, त्याच्यासाठी तुम्ही शिबिर खूप छान करा. डॉक्टर साहेब जे जे सांगतील ते ते तुम्ही वहीमध्ये लिहून घ्या आणि जे काही तुम्हाला प्रश्न येतील ती पण लिहून घ्या. जेव्हा त्यांचा प्रश्नोत्तराचा त्रास असतो त्या प्रश्नामध्ये तुम्ही प्रश्न करा, नाही वाटलं, कळलं नाही तर त्यांना परत विचारा. आणि हे शिबिर खूप छान आणि खूप मस्ती में शिबिर करिए, उससे बहुत अच्छा लाभ होगा. जो मुझे मिला है वो आपको. मी फक्त इथे एकच लाईन ह्याच्यामध्ये गाते, मुझे है सहारा.